दोन हजार सव्वीस सुरू होताच फसवणुकीचा सगळ्यात मोठा प्रकार समोर आला. जर या तीनपैकी कोणत्याही एका नंबरवरून तुम्हाला कॉल आला तर हा कॉल उचलू नका. जर हा तुम्ही कॉल उचलला तर तुमच्या बँक खात्यातले सगळे पैसे एका झटक्यात गायब होतील. संपूर्ण देशात हाय अलर्ट लागू केला आहे, कारण अचानक लाखो लोकांचे करोडो रुपये एका सेकंदात गायब झाले. आणि ज्याला कारण ठरले हे तीन नंबर. हे असे तीन नंबर की ज्यापैकी कोणत्याही एका नंबरवरून कॉल आला, जो जर तुम्ही चुकूनही उचलला तर पैसे सगळ्या बँकेतले सगळे पैसे गायब होतात. होय, अतिशय अर्जंट सूचना ही बँकेच्या तसेच सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तीन असे धोकादायक नंबर आहेत, तीन असे नंबर आहेत की जे तुम्हाला ओळखीचे वाटतील आणि जर तुम्ही ते उचलले तर दोन सेकंदाच्या आत तुमच्या बँक खात्याला जेवढे काही पैसे आहेत त्यामध्ये ते सगळे पैसे गायब होऊन जातील. तुम्ही बँकेत जरी गेले तरी बँकवाले काहीच करू शकत नाही. एक जनतेला फसवण्याचा नवीन प्रकार सुरू झाला आहे, ज्यामुळे अचानक लाखो लोकांचे करोडो रुपये काही क्षणात गायब झाले आहेत. त्यामुळे तुम्ही हे तीन नंबर ऐकल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करण्याची चूक करू नका. अन्यथा हा व्हिडिओ बंद केला आणि काही वेळातच तुम्हाला एखादा फोन आला आणि जर तुम्हाला तो नंबर माहिती नसला आणि जर तुम्ही तो फोन चुकून उचलला तर तुमचेही पैसे गायब होतील आणि बँकेतून पैसे कट झाल्याचा मेसेज येईल आणि तुम्हाला चक्र मारावी लागतील. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही फक्त ते नंबर बघायचे आहेत. ती नंबर नेमकं काय आहेत, कशा पद्धतीने ओळखायचे, काय करायचं हे सगळं तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. त्यामुळेच व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की सरकारने कोणते तीन नंबर सांगितलेले आहेत की जे पाहता क्षणी तुम्ही मोबाईल स्विच ऑफ करून टाका, तो फोन उचलू नका. केंद्र सरकारने कोणत्या नंबरची यादी जाहीर केली आहे, हे नंबर नेमकं कशा स्वरूपाचे आहे, जर चुकूनही तुम्ही हा फोन जर उचलला आणि तुमचे पैसे जर कट झाले तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे की जेणेकरून तुमचे गेलेले पैसे मागे येतील, सरकारने काय पद्धत सांगितलेली आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमकं तुम्ही काय करायचं, पैसे गेले तर कसे पावलं उचलायची, सगळी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वसामान्य माणसाच्या बँकेतले पैसे चोरण्याचा एक नवीन फंडा सुरू झालाय. एक असा नवीन पॅटर्न की ज्याच्या माध्यमातून एक फोन येतो आणि तो फोन उचलला की तुमच्या खात्यातले पैसे डायरेक्ट गायब होतात. हा प्रकार इतका नवीन आहे की कोणाच्या लक्षातही आलं नाही. यामुळे दोन दिवसात लाखो लोकांचे करोडो रुपये गायब झाले. आता यामध्ये सगळेच जण अडाणी नव्हते, काही सुशिक्षित लोक होते, काही डॉक्टर होते, तर काही इंजिनियर देखील होते. अशा लोकांना देखील हे समजलं नाही, कारण की ही जी पैसे लुटण्याची जी प्रकार आहे तो अतिशय नवीन आहे. पूर्वी पैसे चोरण्याचे प्रकार वेगवेगळे होते, पण आता एका मिस कॉलच्या माध्यमातून, एका फोनच्या माध्यमातून तुम्हाला आता लुटलं जाऊ शकतं. त्यामुळे प्रकार नवीन आहे.
ज्यामुळे सरकारने हायलाईट लागू केलाय आणि ज्यामुळे हे पैसे चोरलेला जाऊ नये, तुमचे बँक खाते सुरक्षित राहावं म्हणून सरकारने या नंबरची यादी दिलेली आहे. दोन हजार पंचवीस संपलं होतं आणि एक मेसेज सगळीकडे व्हायरल होत होता की एक जानेवारीला सगळ्यांना एका असा मेसेज येईल की बँकेकडून तुम्हाला एक बक्षीस मिळणार आहे, तर लिंकवर क्लिक करा. मग लोक सांगत होते अशा लिंकवर क्लिक करू नका किंवा साहेब डाउनलोड करू नका, असं लोक सांगत होते. अशा प्रकारची माहिती व्हॉट्सॲपवर फिरत होती. पण खरंच हे तर काही झालं नाही. लोक त्याच्यापासनं सावध झाले, लोकांनी कुठल्याच लिंकवर क्लिक केलं नाही, लोकांनी मेसेज देखील डिलीट करून टाकले. पण एक अशी घटना घडली की ज्यामुळे एक वेगळ्याच धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि खरी फसवणूक वेगळ्याच पद्धतीनं होत होती हे लक्षात आलं. एक मोठी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण देशाला या नवीन फसवणुकीबद्दल माहिती झाली आणि त्यानंतर लगेच सरकारने तातडीनं तीन नंबर जारी केले. ते तीन फोन आला, मग कोणते आहेत ते तीन नंबर की ज्याच्यामधून फसवणूक सुरू झालेली आहे, तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची, सविस्तर माहितीला आपण सुरुवात करतोय. पहा, एक वेगळ्याच प्रकारचा कॉल येतो. तो कॉल आला, तुम्ही जर उचलला तर तिकडून कोणीच बोलत नाही, फोन चालू राहतो फक्त पाच ते दहा सेकंद आणि त्यानंतर काय घडतं जे पाहून तुम्हाला कदाचित मोठा धक्का बसू शकतो, ते म्हणजे तुमच्या खात्यातून पैसे कट झाल्याचा मेसेज येतो. सुरुवातीला एक रुपया कट होतो, तुम्हाला वाटतं चला जाऊ द्या, एक रुपया कट झाला, पण त्यानंतर जे घडतं त्याने मोबाईलच हातातून खाली पडतो. ते म्हणजे तुमच्या बँकेतून लाखो रुपये, जेवढे पैसे होते तेवढे पैसे कट झाल्याचा दुसरा मेसेज येतो. तुमची एक चूक तुमच्या आयुष्यभराचे पैसे, तुमची पेन्शन किंवा तुम्ही ठेवलेली एफ डी किंवा तुम्ही कोणाला देण्यासाठी घेण्यासाठी ठेवलेली पैसे, तुमच्या महिनाभराचे बजेटचे पैसे एका क्षणात गायब होऊ शकतात. मग नेमकं काय घटना घडली होती की ज्यामुळे हा प्रकार उघडकीस आला, कशी काय याला सुरुवात झाली, कोणते आहेत ते तीन नंबर, सगळी सविस्तर माहिती पाहतोय. पहा, एक धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये घडला आणि ज्यामुळे हा फोनवरून पैसे चोरण्याचा नवीन फसवणुकीचा प्रकार उघडकीस झाला. नेमकं पुण्यात काय झालंय ते पहा. एक महिला जिने मुलाच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या लग्नासाठी थेंबे थेंबे साठवून दीड दोन लाख रुपये बँकेत जमा केले होते. प्रत्येक रुपया तिने अतिशय जपून साठवला होता. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून मुलांच्या भविष्यासाठी पैसे साठवले होते. आणि एक दिवस या गरीब महिलेसोबत असं काही घडलं ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. बिचारीला हे माहीत नव्हतं की कोणता फोन घ्यायचा आणि कोणता टाळायचा. तिने तो कॉल रिसीव्ह केला आणि आज ती महिला बँकेच्या पायऱ्या झिजवत रडत उभी आहे.
ती एक साधी दुपार होती. पती कामावर गेले होते आणि मुलं शाळेत होती. सुनीता घरात एकटीच असताना तिचा स्मार्टफोन अचानक वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी आणि विचित्र क्रमांक दिसत होता. क्रमांक नेहमीसारखा दहा अंकी नव्हता, तो थोडा वेगळा होता. पण सुनीताला वाटलं कदाचित मुलाच्या शाळेतून फोन असेल किंवा एखाद्या नातेवाईकाचा असेल, म्हणून तिने फोन उचलला. तिला कल्पना नव्हती की पुढच्या काही क्षणात तिचं आयुष्य बदलणार आहे. तिने फोन उचलून हॅलो म्हटलं, पण पलीकडून कसलाच आवाज आला नाही. तिथे फक्त एक भयान शांतता होती, जणू काही कुणीतरी पलीकडे असूनही मुद्दाम बोलत नाहीये. तिने पुन्हा विचारलं, कोण बोलताय? पण समोरून उत्तर आलं नाही. फक्त श्वासांचा आवाज येत होता. सुनीताला भीती वाटू लागली आणि तिने रागाने फोन कट केला. अवघ्या वीस सेकंदांचा तो कॉल होता. तिने तो विषय तिथेच सोडून दिला. पण त्यानंतर खरा खेळ सुरू झाला. फोन कट करून पाच मिनिटं झाली असतील तोच मोबाईलवर मेसेज आला की तुमच्या खात्यातून एक रुपया कापला गेला आहे. तिला वाटलं एक रुपया म्हणजे कदाचित बँकेचे काही चार्जेस असतील. पण त्यानंतर लगेच दुसरा मेसेज आला, ज्यामध्ये नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये कट झाल्याचे दिसले. सुनीताचा श्वास अडकला. तिला काही सुचेनासे झाले. तिला समजायच्या आतच एकामागून एक मेसेज येऊ लागले. पंधरा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार. तिचे डोळे स्क्रीनवर खेळले होते. पायाखालची जमीन सरकली होती. तिने थरथरत्या हाताने बँकेचे ॲप उघडून पाहिले तर तिथे शिल्लक शून्य रुपये होती. दीड लाख रुपये फक्त एका फोनमुळे गायब झाले होते. आता ही एक प्रकरण आहे, असे अनेक प्रकरणं मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव, धुळे, मराठवाडा सगळीकडे घडल्याचं प्रकरण समोर आले आहे. हे प्रकरण बऱ्याच वेळा दाबून टाकण्याचा प्रयत्न होतो. हे बऱ्याच वेळा कोणी याच्यामध्ये सांगत नाही, कारण की स्वतःची फसवणूक झालेली सांगणं हे लोकांना थोडंसं वाईट वाटतं. त्यामुळे ते बऱ्याच वेळा असे प्रकरण दाबून ठेवतात. पण खरंच असे प्रकार जे आहे ते घडत आहेत आणि ज्यामुळे ही प्रकाशात आणणं गरजेचं आहे. आणि यामुळे तीन अशा प्रकारचे नंबर आहेत जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहा, आता ज्या महिलेची ही घटना घडली ती महिला आता बँकेमध्ये चक्कर मारत आहे. तिला अजूनही तिचे पैसे मिळतील की नाही याची अजून शक्यता वाटत नाही. मग आता तुमच्याशी फसवणूक होऊ नये म्हणून हे नंबर कसे ओळखायचे याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती आता देतोय. पहा, लक्षपूर्वक ऐका. तीन नंबर कोणते आहेत, कशा पद्धतीचे हे नंबर असतात. तर आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, कुठलाही जो नंबर असतो, आता कोणताही नंबर हा दहा अंकी असतो हे तुम्हाला माहीत आहे. दहा अंकी नंबर जर असेल तर त्या दहा अंकी नंबरच्या आधी दोन आकडे आणि एक अधिकचं चिन्ह लिहिलं असतं. आता तुम्हाला माहिती असेल की अधिक ninety one plus ninety one हा भारताचा कोड आहे, हे तुम्हाला माहिती असेल. भारताचा हा इंटरनॅशनल कोड आहे. आता प्लस नाईन्टी वन आणि पुढे जर काही नंबर असेल तर अशा प्रकारचा जो फोन असतो तर तो भारतामधूनच कुठून तरी आलेला असतो, असा त्याचा अर्थ होतो.
आता बऱ्याच वेळा नंबर येतो plus ninety two, plus ninety three आणि पुढे काहीतरी नंबर दिलेला असतो. त्यानंतर पुढे बऱ्याच वेळा plus forty four, plus eighty four, plus एक अशा प्रकारचे देखील काही नंबरहून कॉल येत असतात. म्हणजे परदेशी कोडनी सुरू होणारे जे फोन आहे तर ते देखील आजकाल लोकांना येत आहेत. आता लोक काय करतात, पुढचा कोड बघत नाही पण पाठीमागचा नंबर पाहतात आणि फोन उचलतात. लक्षात घ्या, प्लस नाईन्टी वन जर नसेल, प्लस नाईन्टी वन ही गोष्ट तुमच्या मनात कोरून ठेवा. प्लस नाईन्टी वन जर नसेल आणि त्या व्यतिरिक्त plus ninety two, plus ninety three, plus forty four, plus eighty five असे कुठलेही इंटरनॅशनल कोड्स असतील तर याचा अर्थ ते कॉल आहे ते परदेशी कॉल साईट आणि ते हंड्रेड पर्सेंट फसवणुकीसाठी आलेले आहेत. आता हे तर झालं पहिलं याच्यामधलं विषय लक्षण. तर दुसरी गोष्ट, काही वेळा भारतातूनही कॉल येतात आणि तुमची के वाय सी अपडेट, बँकेतून फोन आला, ए टी एमसाठी, क्रेडिट कार्डसाठी अशा प्रकारचे फोन येतात आणि ज्यामध्ये तुम्हाला ओ टी पी विचारला जातो. तर अशा प्रकारचे फोन देखील तुम्ही घेऊ नका, कारण की बँकेतून कुठल्याही प्रकारे तुमचा अकाउंट नंबर, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड नंबर, तुमचा मेल I D वगैरे विचारण्यासाठी, ओ टी पी विचारण्यासाठी कधीही कॉल येत नाही. त्यामुळे असे कॉल आले तर डायरेक्ट कट करा, कुठल्याही प्रकारचा रिप्लाय त्याला देऊ नका. काही लोकांना वाटतं आपण उचलून पाहू, आपण फसवणाऱ्याला फसवू, पण असं होत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही सावधगिरी बाळगलीत तर तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. आणि जर तुमची फसवणूक झाली तर काय करायचं? तर केंद्र सरकारने सायबर सेल चालू केलेला आहे. एक सायबर सेल आहे, तर त्याचा नंबर आहे एक नऊ तीन शून्य वन नाईन थ्री झिरो. तर या नंबरला कॉल करून तुम्ही झाल्या झाल्या ही घटना झाल्या झाल्या त्याच्यावर जर कॉल केला तर तुम्हाला तिकडून सरकारकडून मदत होऊ शकते आणि तुमचे पैसे वाचवले जाऊ शकतात. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा.